प्रेक्षकांची लाडकी मालिका जुळली गाठ ग. धैर्य आणि सावीच्या प्रेम कहाणीने घेतलेल्या ट्विस्टमुळे सर्वच हैराण आहे. मुजुमदार घरातील लोकांना सावी कसा धडा शिकवते याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. पाहूया या मालिकेतील Vilas Mujumdar यांच्याबद्दल थोडंसं. Vilas Mujumdar स्त्रियांना कमी लेखणारा, स्वतःची मर्जी चालवणारा, धैर्याचा मोठा भाऊ. विलास म्हणजेच खऱ्या आयुष्यातील ओम जंगम. ओम मूळचा सोलापूरचा, सोलापूरच्या बार्शी येथील. बार्शीतच त्याने प्राथमिक शिक्षण घेतलं. महाविद्यालयीन शिक्षण त्याने पूर्ण केलं ते श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी येथून. त्यानंतर मुंबई येथील मनोहर फालके मेमोरियल पॉलिटेक्निक कॉलेजमधून त्याने आपलं पॉलिटेक्निक पूर्ण केलं. त्याचा अभिनयाचा प्रवास सुरू झाला थिएटरमधून. श्री शिवसमर्थ, रात्र उलटून गेली यात त्याने अभिनय केला. त्यानंतर स्टार प्रवाहावरील नकुशी मालिकेत ओम याने आपल्या अभिनयाची छाप सोडली. पुष्पक विमान या चित्रपटात सुद्धा तो झळकला. तुझ्या इश्काचा नाद खुळा मध्ये रंगा म्हणून त्याला विशेष प्रसिद्धी मिळाली. शुभविवाह, प्रेमास रंग यावे, गुन्ह्याला माफी नाही, सुंदर आमचे घर अशा लोकप्रिय मालिकेत त्याने आपल्या अभिनयाने सगळ्यांचीच मने जिंकली. सध्या ओम सन मराठीवरील जुळली गाठ ग मध्ये विलास म्हणून प्रेक्षकांना सामोरे जात आहे. नकारात्मक भूमिकेत आपल्या अभिनयाची छाप पाडत ओम विलास म्हणून आज घराघरात लोकप्रिय झाला. मालिकेत जरी कपटी म्हणून विलास ओळखला जात असला तरी खऱ्या आयुष्यात मात्र तो दिलखुलास आणि आपल्या मनाने आपलं आयुष्य जगणारा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.